सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो अत्यंत तातडीचा मेसेज. आज रात्री 10 नंतर मध्यरात्री व 7 जुलै 2024 रोजी मित्रांनो राज्यामध्ये या ठिकाणी पुन्हा एकदा पावसाचा प्रचंड जोर या ठिकाणी पाहायला मिळतोय. पाऊस हा मित्रांनो पूर्ण राज्यामध्ये व्यापणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या पावसाची शक्यता असणार आहे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तुमच्या भागामध्ये मित्रांनो पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते ठिकाण देखील आपल्याला कमेंटमध्ये कळवा. व तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो या ठिकाणी आज रात्री 10 नंतर मध्यरात्री व 7 जुलैला कोणकोणत्या तालुक्यांमध्ये जिल्ह्यांमध्ये पाऊस होणार आहे ते आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करू मित्रांनो. तर विदर्भामध्ये आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय अमरावती, अकोला, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर, यवतमाळ, वाशिम या संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यामध्ये मित्रांनो मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. गोंदिया, भंडारा या जिल्ह्यामध्ये मित्रांनो पावसाचा जोर हा अधिक पाहायला मिळतोय. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम या ठिकाणी नागपूर, वर्धा या जिल्ह्यामध्ये देखील आपल्या मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो वाशिम, बुलढाणा या संपूर्ण भागामध्ये या संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यांमध्ये आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा प्रचंड जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळतोय. छत्रपती संभाजीनगर शहर व आसपासच्या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तर जालना, हिंगोली या दोन जिल्ह्यामध्ये देखील आपल्या पावसाचा जोर हा अधिक पाहायला मिळतोय. या दोन्ही जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर नांदेड जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. बीड, लातूर, धाराशिव या तीन जिल्ह्यामध्ये देखील भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आपण स्क्रीनवरती बघू शकताय बीड, माजलगाव या ठिकाणी गेवराई या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तर धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील तुळजापूर, धाराशिव, येडशी या ठिकाणी उमरगा, लोहारा, भूमपरांडा, वाशी, कळंब या संपूर्ण धाराशिव जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये देखील आपला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर लातूर जिल्ह्यामधील सर्व तालुक्यांमध्ये आपल्याला या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील सोलापूर, पंढरपूर, बार्शी या भागामध्ये आपल्याला जोरदार प्रचंड या ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. इंदापूर, बारामती, दौंड, करमाळा या ठिकाणी जामखेड, अहमदनगर, पाथर्डी या संपूर्ण भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. मित्रांनो या ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळतोय. तर पुणे जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये देखील मित्रांनो पुन्हा एकदा पावसाचा प्रचंड जोर आपल्याला पाहायला मिळतोय. कोल्हापूर, सांगली या ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर कोकणपट्टीमध्ये देखील पुन्हा एकदा पावसाची संततधार आपल्याला पाहायला मिळत आहे. तर नाशिक या ठिकाणी जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. धुळे व जळगाव या दोन जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला जास्ती करून पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. एकंदरीत संपूर्ण राज्याचा जर विचार केला तर या ठिकाणी मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ या तिन्ही भागामध्ये आपल्याला पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळत आहे. या ठिकाणी भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.